आपण आलेलो आहोत मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज अधिष्ठाता कार्यालयामध्ये. मला एक यांना पत्रव्यवहार करायचा आहे माहिती अधिकार, की जो माहिती अधिकार हे शासकीय डॉक्टर जे आहेत यांनी खाजगी प्रॅक्टिस करणार नाही असं त्यांनी जे प्रतिज्ञापत्र दिलेलं असतं त्याच्या मला प्रती हव्यात म्हणून हे द्यायला आलो आहे, पण हे घ्यायला कोणच नाही आहे. मी आतमध्ये खूप वेळ थांबलेलो आहे तरी पण इथं दखल घेत नाहीत. इथं विश्वनाथ भोपाल माळी साहेब आहेत, यांच्या ऑफिसमध्ये पण आलेलो आहे. या ठिकाणी या टेबलवरती कोणी नाही आहे, या टेबलवरती कोणी नाही आहे. मी खूप वेळ थांबलेलो आहे. या ठिकाणी आत्ता आहेत हे साहेब, आत्ता आलेले आहेत. आपण कांबळे साहेब का? हे कांबळे साहेब आहेत. आपण कांबळे साहेबांशी चर्चा करतोय. कांबळे साहेब, हे समोरचे विश्वनाथ माळी साहेब कुठे आहेत?
सर रजेवर आहेत.
त्यांचा रजेचा अर्ज मंजूर केलेला कोणत्या ठिकाणी पाहायला मिळेल?
आस्थापना 3ला.
आस्थापना 3 दोन्ही ठिकाणी जाऊन आलो, ते माझ्याकडे नाही म्हणतात.
सर मी बघतो.
चला, आता माळी साहेब रजेवर आहेत याची माहिती ह्यांनी देतो म्हणतात. बघूया आपण त्या दोन्ही टेबलला आपल्याला नाही आहे म्हणून सांगितलेलं आहे. आस्थापनेमध्ये मी जाऊन आलेलो आहे, आता आहे का बघू आपण. मी आत्ता ज्या साहेबांच्याकडे आलो होतो त्यांना मी अर्ज मागितला होता, मंजूर आहे किंवा नाही, पण त्यांनी रजेवर होते असे म्हणतात. सर, याच्यावरती मंजूर रजा कोणी केलेली आहे ते सांगा. त्यांची मंजूर रजा झालेली आहे. बघा, अर्ज नुसता ठेवायचा, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मंजुरी वगैरे नाही आहे. नाममात्र अर्ज ठेवायचा आणि या अर्जाला मंजुरी वगैरे काय घ्यायची नाही आणि उद्या परत ह्यो अर्ज फाडून टाकायचा. म्हणजे नुसता अर्ज ठेवायचा, हे पब्लिकला खुळ्यात काढायचं काम हे चाललेलं आहे. मगाशी या सरांना विचारलं तेव्हा म्हणले वरती आहे, वरच्या सरांना विचारलं ते म्हणले आमच्याकडे नाही आहे. तर हे एक प्रमुख अधिकारी लोक जर असं करत असतील आणि शासनाचा पगार घेऊन जनतेला जर असं बाद करत असतील, जनतेचा पैसा मातीत घालायचं काम करत असतील, तर रोज एक नवीन विषय याला कदापिही समर्थन देणार नाही. त्यामुळं माळी साहेबांच्या बाबतीत चौकशी करण्यासाठी मी डीन साहेबांना भेटणारच आहोत. तर जनतेला समजावं की चाललंय काय, आपल्या नजरेनं बघा. धन्यवाद.